मित्रांनो, लाईट गेली, पटांगण झाले, अंधार पडला हो का, उजेडात व्हिडिओ काढायची बारी आली. काय करता राव. आणि आबा तेव्हा तिकडं मकवान खाली घेतात. म्हणलं एक छोटा काढाव, सुटी द्यायची नाही. थोडा चार्जिंग झाला, लगेच तरफ लावली. अशा प्रकारे.
लाईट बंद जायचं मारलं का
हो का, मी जसं अंधारात जाईन तसं जसं जसं दिसायचं कमी येत. गुरांना पाणी व्हायला मित्रांनो आज जरा, काय करता. वहिनी जरा तिकडे नव्या घराचं कबाड शिफ्ट केले जरा ओके मध्ये. आबा मकवान लावताय पण हे करा बरं का त्याच्यात, त्या काहीतरी मांडा, नाही ते वारं सुटल्या सगळं उडून जाईल. आऊ चला.
मला रोज 2-2.5 वाजता जावं लागतं मसवाडा आला. मग मुंबई.
मित्रांनो, मी चालू हो का अंधार अंधार तुम्हाला दिसते का नाही काय माहित, थोडं थोडं दिसत असेल, घ्या समजून आजचे दिवस. हो का, अशा प्रकारे. हो का, मी चाललोय वहिनी तिकडे, तुम्हाला जाऊ तिकडं आणलंय पसारा मस्तपैकी. बघा पण काय आज एवढं दिसायचं नाही परिस्थिती. मी तर काय काळा भंगार दिसते, तुम्हाला दिसतोय का नाही हीच प्रॉब्लेम. वहिनी घेतलाय बल्ब आहे त्यामुळे दिसून वाटत. आलं इकडं भयंकर वारा पण सुटलेला आहे. हो का, दिसतंय का? बल लावला इथं, बल लावल्या दिसतंय का थोबाड? हो का, झाले लाईटीने. आणि आणखीने कुशाल तरफ लावली आत. आणखी बघती मोबाईल. हो का, ए आणखी इकडं बघ. ए आणखी आपली लाईट गेलती ना आज. मित्रांनो, आमची किती लाईट पण तरी म्हणलं व्हिडिओ काढल्याशिवाय पर्याय नाही. व्हिडिओ काढाच म्हणजे काढायचा, अंधार पडू काय पडू बंद नाही. वहिनी पाईप हातारताय काय? नेऊ का घरात? थांबा, लगेच चालू करणार, पिळकुट पडलेत. मित्रांनो, खोली धुवायचं नियोजन चाललंय. लाईट अशी काय होय, ओढू का? असं ओढतोय पाईप. करा चालू करा.
मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय नियोजन. हो का, पाईप इथं टाकलाय, दिसतंय का तुम्हाला? पाणी मोटर चालू केलं पाच दिवस. हो का, वहिनी गेलं चालू करा. तुम्हाला लावण्याचा प्रयत्न. आज लाईट नाही, ती लय तास झाले मला. आज पाणी मारतो खेताना बघा किती जातो. हो वहिनी, आज चाललंय नियोजन मित्रांनो. वहिनी लहान गेला गावात मदत चालू. वहिनी तिकडे दरवाजा लावून घ्या. हो का, फुफुटा उभारतोय माणसाचा तिकडे खोली जायचं. तर मग चाललंय. वहिनी पाणी जाय करताय तिकडे? पाणी जायसारखं करताय का? ओलं करायचं चाललंय. काय नाही, आमचं लाईटीने आज लय झक मारली राव मित्रांनो, काय सांगायचे. सगळ्या कामाला इस्कोळा करून टाकलाय. लाईटीचं कान हाणाय पाहिजे. वायरमॅनचं काय करीत होता काय माहित, त्यालाच माहित. होय होय,
काय माहिती आता कसं धुवायला लागतंय.
कवाच वाळण तरी वहिनी, त्याला काय लागत नाही वाळायला. जेवढं पाणी जास्त मारेल तेवढं ह्याचा फुफुटा बाहेर जाईल बघा. तिथं बीड केलंय का दरवाजापाशी जाया पाणी
हा केलं.
जाते जाते पाणी जाते वहिनी बाहेर. आज चाललंय हो का मित्रांनो, वहिनी माझी ती झाडू, मी हात पाणी पडत मस्त ते चाललंय काहीतरी. आज व्हिडिओ काढायचा नव्हता पण सुट्टी नाही, काढायचं म्हणजे काढायचं.
पाणी जातंय का मग?
जाते पाणी बाहेर वहिनी ओके मध्ये, काय अडचण नाही, तुम्ही सुरू राहू दे.
खिडकीतला धुवा.
खिडकीतलं धुवू का?
हा.
माती बाहेर गेली बाहेर जाऊ.
बाहेर तर धू ना, बाहेर चांगली धू का?
हा. हा.
असं पॅकिंग चाललंय हो. नियोजन नियोजन का नियोजन नियोजन.
हा, कसं आणायचं?
मला जमते खा. बारक्या रीतीचा पपडा ओढतोय हो, दुसरं काय नाही.
हम्म.
काय बारकी रीती सिमेंट निघते त्यामुळं.
कसं आणायचं?
आणतो ना ओके मध्ये, तुम्ही टेन्शन घ्या ना, सगळं निघतं सगळं सगळं. सगळी बारकी बारकी रीती नाही तर तिकडे. हो का मित्रांनो, असल्या काही रीती पडली पुढं दिसतंय का?
पाणी निघत होतं हो का, तिथे झोका घातला होता पाणी
आ
पाणी निघत होतं आधी, आता निघालं नाही.
पाणी पडतंय वहिनी बाहेर चांगलं.
कळतंय का?
आता नियोजन नियोजन. ये क्या हुआ? मित्रांनो, इकडे सिमेंटातच आहे, बारका बारका तुकडे आहेत बघा. वरचं सगळं सिमेंट सांडलेलं आहे ना, हे रीती सगळी हो पळती हो दिसलं. लाईटमुळं काम तर नाही तर लवकर जोरात आता वाळायला असता आता होतो. मित्रांनो, चौकटी खालनं पाणी जाते तेव्हा थोडी बाहेर आज प्रकार चालू आहे. काहीतरी व्हिडिओ काढायचा म्हणून आज टाकायचा प्रयत्न चालू आहे, नाही तर नव्हता टाकायचा. लाईटीने धोका दिल्यामुळे.
आज काय रील काढायचं काय टाइम राहील नाही, त्यामुळे रील उद्या काढली जाईल. नोट आता not bill, not bill. मी फिरलं की थोबाड दिसत नाही बघा, असं होतं. खिडक्या फिडक्या स्वच्छ मुच्छ धुवून घेतल्या बाबा. हो, पाणी हाणले.
असं काय पाहिजे?
तिकडून एक राऊंड हाणला तुम्ही, ते पाणी टाकलं सगळं. वहिनी, त्या कोपऱ्यात फलका झालाय, ते पाणी टाकलाच लागणार आहे,
हम्म.
असा विषय.
आहे ना तिथे?
पाणी जातंय बरं का बऱ्यापैकी, मग गेले बाहेर. हो का, डव झाला इकडं. वहिनी, इकडे भिजायसारखं काय आहे का? नाही ना? चला मित्रांनो, त्या गोष्टी व्हिडिओ एंड करतो. Bye bye. आज एवढं दावण्याचा प्रयत्न केलाय, ती बी बळच व्हिडिओ पडला पाहिजे त्या दृष्टिकोनातून. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला.